आत्ता सत्ता एकट्याच्या बळावर आणतो, ही जी हाव सुटली भाजपला त्याची किंमत भविष्यात मोजायला लागणार मी म्हटलं होतं. आणि मला आठवतं, तुम्ही माझ्या ब्लॉगवर आत्ताही बघू शकता, सरकार करायचं तर मला मुख्यमंत्री करा, नसेल तर मी काही करू शकतो, म्हणजे मी जनतेने नाकारलेल्यांच्या बरोबर जाऊन सुद्धा सरकार बनवू शकतो. उद्धव ठाकरेंनी केली ही मतदाराशी दगाबाजी होती.
शरद पवार आणि अजित पवार वरवर जरी वेगळे दिसत असले तरी त्यातून एकच आहेत अशी पण चर्चा आहे. देवेंद्र फडणवीसांकडे गाडीभर पुरावे होते अजित पवारांच्या विरोधात, त्यांच्यासोबत जे काही पहाटेचा पद्धती झाला किंवा जे काही 2-2.5 दिवस सरकार झालं, मग ती मतदारासोबत गद्दारी नव्हती का?
फुटण्याच्या वेळेला जेवढा आत्मविश्वास नव्हता तेवढा आता लोकसभा निकालानंतर एकनाथ शिंदेना आत्मविश्वास आलेला आहे.
आताच्या परिस्थितीमध्ये हे तिन्ही पक्ष एकत्र लढतील का? नमस्कार मित्रांनो, मी अक्षय बिक्कड, the postman मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बऱ्याच दिवसांनी तुम्ही आम्हाला इथे पाहताय. खूप दिवसांपासून तुमच्या कमेंट्स आमच्याकडे येत होत्या की व्हिडिओज पडत नाहीये, नवीन कंटेंट बनत नाहीये, एक मोठा गॅप झाला होता त्याच्यामध्ये. तर आता आम्ही तुमच्यासाठी परत एक नवीन सिरीज घेऊन आलोय. हे एक पॉडकास्टचा सेगमेंट आहे ज्यामध्ये आपण वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवरांना आपल्यासोबत गप्पा मारण्यासाठी बोलवणार आहोत. तर आज पहिले आपले जे गेस्ट आहेत त्यांना कुठलंही इंट्रोडक्शन द्यायची गरज नाहीये. 2014 आणि 2019च्या निवडणुकांमध्ये ज्या फक्त दोनच लोकांनी भाजपच्या जागा किती येतील सांगितलं होतं, त्यामध्ये एक म्हणजे अमित शहा आणि दुसरे म्हणजे bhau torsekar. तर आपल्या सर्वांचे लाडके bhau torsekar आज आपल्यासोबत आहेत. नमस्कार भाऊ, स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार.
भाऊ, सुरुवात कुठून करायची? सध्या सगळ्याच लोकांना पडलेला एक प्रश्न आहे तो की आता महाराष्ट्रामध्ये सरकार कोणाचं येणार, तुम्हाला काय वाटतं, तुमचं काय अनालिसिस आहे?
नाही, निवडणुकीत मतदार निवडून देतो त्यांचं सरकार येतं असं म्हटलं जातं, पण अलीकडल्या काळात आपल्याला असं गेल्या निवडणुकीचा अनुभव आहे की लोकांनी निवडून दिलं एक सरकार आणि आलं भलतंच सरकार.
बरोबर
त्यामुळे निवडणूक निकाल लागून सरकार बनेपर्यंत कोणाचं सरकार येईल सांगता येत नाही. हा एक भाग आहे. कारण तुम्हाला आठवत असेल तर 2019च्या निवडणुकीचे निकाल लागले आणि क्लिअर कट होते की शिवसेना भाजप युतीला स्पष्ट बहुमत मिळालं होतं. आणि ते निकाल लागल्यानंतर अर्थातच तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस किंवा महायुतीचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी सरकारचा दावा करायचा बहुमताचा म्हणून शिवसेनेचे नेते उद्धव ठाकरे यांच्याशी संपर्क साधायचा प्रयत्न केला, पण उद्धव ठाकरेंनी त्यांचा फोन पण उचलला नाही. कुठच्याही प्रकारे त्यांचं काही ऐकूनच घ्यायचं नाही हे ठरवून बसले होते. त्यामुळे मतदाराकडून मतं मागताना दोघे एकत्र होते, पण निकाल समोर आल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी मतदारांचं मत पायदळी तुडवलं आणि महायुतीचं सरकार बनवायचा नकार दिला. म्हणजे त्यांचा हट्ट होता सरकार करायचं तर मला मुख्यमंत्री करा, नसेल तर मी काही करू शकतो, म्हणजे मी जनतेने नाकारलेल्यांच्या बरोबर जाऊनसुद्धा सरकार बनवू शकतो.
बरोबर.
त्यामुळे एक नवा पायंडा आपल्याकडे निर्माण झालेला आहे की जनतेला हवं ते सरकार येत नाही. जनतेनं निवडून दिलेले जे आमदार असतात ते ठरवतील त्यांचं सरकार येतं.
तर त्यामुळे आत्ता तसं सांगता येत नाही.
मग तुम्ही आता सांगितलं,
आपल्याला युती किंवा महाआघाडी किंवा इतर कुठल्या पक्षाचे काय काय येऊ शकतील याच्यावर बोलू शकतो, पण त्यापैकी कोणाचं सरकार होईल एक कदाचित कोणालाही माहीत नाही आत्ता.
की उद्धव ठाकरेंनी असा पायंडा पाडला, परंतु जर 2014चं आपण पाहिलं तर त्यावेळेस भाजपने राष्ट्रवादीच्या पाठिंब्यावरती सरकार स्थापन केलं होतं. तर मग असं नाही म्हणता येणार का तो पायंडा तिथनंच पडला 2014 पासूनच?
नाही, असं नाही म्हणता याचं कारण असं आहे की ज्यांनी पाठिंबा दिला ते शरद पवार किंवा त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, ज्याचे काही 42-43 आमदार होते, ते सरकार बनवूच शकणार नव्हते. आणि त्यांनी भाजपबरोबर सरकार बनवले, आपलं निवडणुका लढवलेल्या नव्हत्या, चार पक्ष स्वतंत्रपणे लढले होते. त्यामुळे बहुमतासाठी कोणाला ना कोणाला एकत्र येणं आवश्यक होतं आणि अन्यथा मग राष्ट्रपती राजवट लागली असती. म्हणजे राष्ट्रपती राजवट होतीच तेव्हा 2014मध्ये, पण कोणाला तरी एकत्र येणं आवश्यक होतं, त्यामुळे ते एकत्र आले. जसे तुम्हाला आठवत असेल की जम्मू काश्मीरमध्ये गेल्या वेळच्या निवडणुकांनंतर कोणालाच बहुमत नाही, त्रिशंकू परिस्थिती आहे, तर त्यात कुठले तरी 2 किंवा 3 पक्ष एकत्र येऊन सरकार बनवतात. 96 साली वाजपेयी म्हणजे भाजपला सगळ्यात मोठा पक्ष बनला तरी त्यांच्याकडे बहुमत नव्हतं, इतर कोण पक्ष त्यांना पाठिंबा देत नव्हते. अशा वेळेला मग सरकार बनवलं वाजपेयीनं, पण बहुमत दाखवता येत नाही, त्यांना राजीनामा द्यावा लागला. आणि मग सगळेच एकमेकाविरुद्धचे किंवा BJP सोडून उरलेले यांचं एक कडबोळं बनवलं गेलं आणि त्यातून सरकार झालं. त्यामुळे बहुमत लोकांसमोर जाऊन बहुमत मागायचं आणि बहुमत मिळाल्यानंतर आता मला मुख्यमंत्री करत नसाल तर मी वेगळी चूर मांडतो, याला पूर्वीच्या काळात पक्षात पडलेली फूट म्हणायचं. म्हणजे गुजरातमध्ये तुम्हाला आठवत असेल की 1995मध्ये भाजपला पहिल्यांदा बहुमत मिळालं आणि जे सरकार बनलं तेव्हा भाजपमधले दुसरा तितका स्ट्रॉंग नेता होता शंकरसिंग वाघेला, त्यालाही मुख्यमंत्री व्हायचं होतं. त्याला करत नाही म्हटलं एक 2-4 काय वर्ष 1.5 वर्ष गेलं आणि त्यांनी आमदार स्वतःच्या पक्षाचा गट बाजूला केला, फुटला, फाटाफूट झाली आणि ते सरकार कोसळलं, त्याला मुख्यमंत्री होतं. काँग्रेसच्या सपोर्टने त्यांनी मुख्यमंत्रीपद मिळवलं. ती जी फाटाफूट होती त्याच्याशी उद्धव ठाकरेंच्या निकालानंतरच्या वागण्याची तुलना करता येईल, कारण तुम्ही जनतेसमोर भाजप म्हणून गेला होतात गुजरातेत, जनतेसमोर तुम्ही महायुती म्हणून गेला होतात, तुम्ही भाजपला मत द्या, तुम्ही शिवसेनेला मत द्या असं करून गेला होता. आम्ही एकत्रित सरकार बनवू, दोन्ही काँग्रेसला सत्तेच्या बाहेर ठेवू, हे तुम्ही मतदाराला दिलेलं आश्वासन होतं, ते उद्धव ठाकरेंनी मोडलं. असं कुठलंही आश्वासन शरद पवारांनी मोडलेलं नाही किंवा भाजपने 14मध्ये मोडलेलं नाही.
जनतेने त्यांना पूर्ण बहुमत दिलं नाही तर वेळोवेळी बहुमत दाखवावं लागतं, काही ठराव पास करायचे, विधेयकं पास करायचे. त्यामुळे दोन पक्षांना एकत्र येणं आवश्यक होतं. त्यासाठी पवारांचा पाठिंबा भाजपने घेतला किंवा पवारांनी घोषित केला. त्यामागचं राजकारण हा वेगळा विषय, पण त्याला मतदाराशी दगाबाजी म्हणता येणार. उद्धव ठाकरेंनी केली ही मतदाराशी दगाबाजी होती, मतदाराशी. अगदी मी म्हणतो की ठीक आहे, उद्धव ठाकरेंची गद्दारी किंवा दगाबाजी मी का म्हणतो की उद्धव ठाकरेंना एक पर्याय होता की मला मुख्यमंत्रीपद देत नाही, मी सरकारमध्ये येत नाही, तुम्ही कसंही सरकार बनवा. आणि ते 2.5 दिवसाचं सरकार झालंसुद्धा, आठवत असेल. पण मुद्दा असा आहे की उद्धव ठाकरेंनी जर ही भूमिका घेतली असती की मला लोकांनी युती म्हणून मतं दिली आहेत आणि सरकार बनवायचं नसेल तर मी सरकार बनवायला पाठिंबा देणार नाही, बरोबर आहे. राष्ट्रपती राजवट झाली असती, मध्यावधी निवडणूक झाली असती, पण तुम्ही निकालापर्यंत, मतदानापर्यंत मतदाराला गाफील ठेवलं, त्याला मी गद्दारी म्हणतो.
बरं, त्याला जोडूनच तुम्ही पण आता ते 2-2.5 दिवसांच्या सरकारचा विषय काढला, तर मग ज्या वेळेस देवेंद्र फडणवीसांकडे गाडीभर पुरावे होते अजित पवारांच्या विरोधात, त्यांच्यासोबत जे काही पहाटेचा शपथविधी झाला किंवा जे काही 2-2.5 दिवसांचं सरकार झालं, मग ती मतदारासोबत गद्दारी नव्हती का? कारण की ते महाविकास आघाडी सरकारच्या आधीचा प्रयोग होतो.
नाही, लोक कशी असते की परिस्थिती जशी निर्माण होते त्यांना तशी परिस्थिती. आता एखाद्या वेळेला आपण समजू की एका मुलीची कोणतरी छेड काढतोय, ती मुलगी हातातली छत्री असेल किंवा पायातली चप्पल असेल ती काढून समोरच्याला मारते, तर तिला हिंसा करायची असं म्हणता येईल का? नाही. तिची छेड काढली गेल्यानंतर ती काही कृती करते, बरोबर आहे.
प्रतिक्रिया.
किंवा तिला रस्त्यावर 2-3 तरुण असे भेटतात की ते तिच्या मदतीला येतात, त्यांची मदत तिने घेतली, तर ती जी सिच्युएशन आहे ती परिस्थिती उद्धव ठाकरेंनी निर्माण केली. मतदाराने तुम्हाला युती म्हणून कौल दिला होता, बरोबर आहे. मग तुम्ही का गेलात युतीमध्ये? बरं, तुमच्याबरोबर सरकार बनवायचं नव्हतं तर 14 प्रमाणे तुम्ही युतीमध्ये जायचं नव्हतं, 14ला वेगवेगळे झाले होते. भाजपने 14मध्ये युती मोडली हे लक्षात घ्या. स्वबळावर त्यांनी मिळवले, उद्धवनी स्वबळावर मिळवले.
बरोबर.
ती सिच्युएशन तुम्हाला 19मध्ये नव्हती, तुम्ही केला होता. आणि मग तुम्ही काय सांगणार, मी वडिलांना शेवटच्या क्षणी शब्द दिला होता आणि त्यासाठी बायडनने शिवसेनेचा राष्ट्राध्यक्ष अमेरिकेत केला पाहिजे असा दावा करणार का तुम्ही?
शिवसैनिकाला मुख्यमंत्री करा.
तुम्ही तुमच्या वडिलांना आजोबांना काही आश्वासनं द्याल हो, त्याच्यासाठी तुम्ही राबलं पाहिजे, ते पूर्ण तुम्ही केलं पाहिजे. ते बायडन, मोदी किंवा अमित शाह किंवा आणखीन कोण तो ट्रम्प ते पूर्ण करणार नाही. तो हा भाग लक्षात घ्या. गद्दारी वगैरे ठरवताना त्याचे काही निकष आहेत. तुम्ही काय आश्वासन दिलं होतं, तुम्ही निवडणुकीपूर्वी तुम्ही विधानसभेच्या प्रचाराने चालू होता त्या काळात सतत प्रत्येक वेळेला तुम्ही बघाल तर अमित शहा असो, नरेंद्र मोदी असो, यांच्या सभा ज्या झाल्या त्या सभांमध्ये उद्धव ठाकरे स्टेजवर असतानासुद्धा जर देवेंद्र फडणवीस हा मुख्यमंत्री सांगितलं जात होतं, तुम्ही एकदाही उठून आश्वासन दिलं नाही किंवा तुम्ही तक्रार केली नाही किंवा हे काय बोलतायत असं झालेलं नाही.
बंद दाराआड सगळी चर्चा झाली.
आमचं हा बंद दरवाजाच्या आड आमचं असं असं ठरलं होतं, तुम्ही एकदाही तक्रार केली नाही. हे निकाल होईपर्यंत, मतदान संपल्यानंतर, मतमोजणी चालू असताना, निकाल पूर्ण हाती आल्यानंतर भाजप स्वबळावर सरकार बनवू शकत नाही असं दिसल्यावर तुम्हाला वडील बंद दरवाजाची खोली सगळी आठवली. इथे कळतं की तुम्हाला गद्दारी करायची होती. आणि आत्ताच एका भाषणात त्यांनी मला वाटते सर्वपक्षीय याच्यात सांगितलं, आमची युतीच्या बैठका व्हायच्या तेव्हा ठरवायचं सगळ्यात जास्त आमदार त्याचा मुख्यमंत्री.
बरोबर.
मग हे आश्वासन मिळालं कसं? अशा बैठकीत फक्त एकदा झालं असं पण उद्धव ठाकरे म्हणालेले नाहीत. त्यांनी म्हटलं आमच्या बैठका व्हायच्या तेव्हा त्याच्यात ठरायचं सगळ्यात जास्त आमदार त्याचा मुख्यमंत्री. फक्त अमित शहानी गेल्या वेळा बंद दरवाजा असं ते बोलले नाहीत परवा, याचा अर्थ ते आश्वासन नव्हतं. हा सगळा भाग हा ज्याला काय तो म्हणतो आफ्टर थॉट म्हणतात तसं आहे.
बरं, परत तेच म्हणजे मुद्दा तोच आहे की मतदारांची दिशाभूल, म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादीसोबत आज भाजप गेले तर ज्यांच्या विरोधात लढून गेले, म्हणजे सध्याची सिच्युएशन झाली महाराष्ट्रामध्ये की अजित पवार, एकनाथ शिंदे आणि भाजप हे सगळे एकत्र आहेत, तर तो मग मतदारांचा विश्वासघात नाहीये का? म्हणजे अजित पवारांना सोबत घेणं असेल तो विश्वासघात या प्रकारात मोडतो की नाही?
नाही, त्याला तुम्ही राजकीय डावपेच म्हणू शकता. त्याची गरज नव्हती, पण शरद पवारांनी जर आमची युती फोडली असेल त्यांना धडा शिकवायसाठी त्यांचाच पक्ष फोडतो. हा अटीतटीचा आणि बदल्याचा भाग आहे. त्याला मतदाराशी गद्दारी म्हणता येत नाही, कारण जवळजवळ 3.5 वर्ष निवडणुकीची होऊन गेलेली आहे. हे निवडणुकीनंतरचं इमिजिएट आणि पुढच्या काही वर्षात हा जो फरक आहे. आणि शरद पवारांनी ज्या प्रकारे युतीमध्ये फूट पडण्यासाठी यांना मुख्यमंत्रीपदाचं आमिष दाखवलं वगैरे, मग त्याचा सूड म्हणून प्रत्येकजण आपापल्या पद्धतीत वागतो. तिथे मग नियम बाजूला होतात. नियम कसे असतात की जेव्हा दोन्ही लोकं पाळतात तेव्हा त्याला नियम म्हणतात. एक जण पाळेल आणि दुसरा मोडेल. मला करंदीकरांची एक विंदा करंदीकरांची एक कविता आठवते आणीबाणीवर केलेली. प्रथम म्हणजे ते आणीबाणीत इंदिरा गांधीला तुम्ही इतकी छेडली की ती उलटी अंगावर आली असं त्यांना म्हणायचं होतं. तेव्हा ते म्हणतात की प्रथम त्यांनी पदर ओढला मग तिने साडी सोडली.
तर त्याचा हेतू जो असतो ते सुरुवात तुम्ही जर बिघडून केली असेल तर पुढे सगळंच बिघडत जातं ना.
आता राजकीय डावपेच म्हणून अजित पवारांना सोबत घेतलं किंवा शरद पवारांना धडा शिकवायचा म्हणून, परंतु असं होतंय का की ह्याचा जे काय म्हणतात ह्याचा धडा भाजपलाच मिळतोय का? भाजपचेच लोक भाजपवर नाराज आहेत असं वाटत नाही का तुम्हाला? की म्हणजे जे लोकसभेला पण झालं समजा
झालं ना, त्याचा तोटा झाला भाजपला आणि तो तोटा त्यांना सहन करावाच लागेल.
मग
खरं म्हटलं तर 2014मध्ये जेव्हा युती मोडली तेव्हाही भाजपला मी झोडपून काढलं होतं आणि त्यांना सांगितलं होतं की तुम्ही चुकीच्या वेळेला युती मोडताय. माझा दावा असा होता की ठीक आहे तुम्हाला स्वतंत्र लढायचं, पण तुम्ही ऐन वेळेला शिवसेनेशी दगाबाजी केली, तुम्ही अर्ज भरायला सुरुवात केली तोपर्यंत जागा वाटप होऊ दिलं नाही आणि अर्ज भरायचे 5 दिवस शिल्लक असताना भाजपने युती मोडल्याचं आणि स्वबळावर लढण्याची घोषणा केली. ही दगाबाजी होती शिवसेनेबरोबर. आणि मी तेव्हा हे व्हिडिओ वगैरे बनवत नव्हतो, माझ्या ब्लॉगवर मी स्पष्टपणे लिहिलं आहे की तुम्ही उद्धव ठाकरेंना फिदाईन बनवताय.
मी ब्लॉग वाचला तुमचा तो. हो
फिदाईन याचा अर्थ मी मरेन पण तुम्हाला मारेन. ही जी मनस्थिती असते जिहादींची त्याला फिदाईन म्हणतात, आत्मघाती दस्ता. तसं त्यावेळेला जे काय भाजपने केले त्याची किंमत भाजप आत्तापर्यंत मोजते ना. तुम्ही इतके वर्ष जे एकत्र लढत होता तेव्हा तुम्ही आत्ता सत्ता एकट्याच्या बळावर आणतो, ही जी हाव सुटली भाजपला त्याची किंमत भविष्यात मोजायला लागणार मी म्हटलं होतं. आणि मला आठवतं, तुम्ही माझ्या ब्लॉगवर आत्ताही बघू शकता, त्याच्या खाली भाजपच्या अनेक लोकांनी हा शिवसेनेचा कसा आहे म्हणून टीका केलेली आहे, आजही त्या कॉमेंट आहेत, बघू शकता.
हो हो हो
पण नुकसान माझं नाही झालं ना, मी त्याचा अर्थ सांगितला होता, तो तुम्हाला आवडो न आवडो. तर ती भाजपची चूक होती, यावेळेला उद्धवनी चूक केली, दोघेही त्याची किंमत मोजत आहेत. आज भाजपला जो धक्का बसला आहे, पण शिवसेना पण उद्ध्वस्त झालेली आहे आणि अजितदादांना बरोबर घ्यावं की नाही, तर सुडाच्या आहारी मला असं वाटतं की भाजप इतके गेले की पवारांना धडा शिकवायचा म्हणून मग पवारांचा पक्ष फोडून दाखवला, पण त्याची किंमत किती होईल याचं असेसमेंट केलं नाही.
एक्झॅक्टली. तुम्हाला वाटतं की खूप, आणि आणखीन एक लोकांचाही प्रश्न आला आणि एक चर्चा पण अशी की शरद पवार आणि अजित पवार बरोबर जरी वेगळे दिसत असले तरी आतून एकच आहेत अशी पण चर्चा.
असू शकतं ना, म्हणजे पवारांच्या बाबतीत तुम्हाला पवारांना विचारलं तुम्ही की तुम्ही सफेद शर्ट घातलाय का, ते सांगतील माहीत नाही मला.
<laughs>
पवारांबाबतीत पवारांनाही गॅरंटी नसते. आपण शरद पवार हे व्यक्तिमत्व जर बघितलं तर ते त्यांनाही माहिती नसतं, ते संध्याकाळी काय करतील ते सकाळी माहीत नसतं, सकाळी काय करतील रात्री माहिती नसतं. त्यामुळे ते असू शकेल गुपचूप. कदाचित मी त्याच्यावर माझं अशी पण शंका आहे की कदाचित 2.5 वर्ष सत्तेबाहेर बसण्यापेक्षा अजितला तिकडे पाठवून मंत्रिपद आपल्याकडे घेतली तर ठीक आहे ना, तोंडावर एकमेकाला तू मारल्यासारखं कर, मी लागल्यासारखं करतो, पण मलिदा चालू राहू द्या.
म्हणजे दुष्काळात दुसऱ्याच्या गोठ्यात आपल्या गायी बांधल्या तसं. हां.
9 मंत्रिपदं पवारांच्याच सहकार्यानं मिळाली ना.
हां.
बरोबर आहे.
आणि बारकाईने माहिती काढली पाहिजे. मला काही लोकं सांगतात की आजसुद्धा पवारांकडे राहिलेल्या आमदारांनासुद्धा जास्त मदत ह्या सरकारकडून झाली जेवढी भाजपच्या आमदारांना झालेली नाही. अजितदादांना अर्थखातं मिळालेलं आहे.
बरोबर आहे. त्या अर्थखातं अजितदादांनी मिळवून याच्यासाठी शिंदेनी खूप प्रयत्न केले, कारण की तेच एक कारण सांगितलं होतं महाविकास आघाडीमधनं बाहेर पडताना. मग तिथं दोघांची पण गोची झाली का आता? म्हणजे भाजपची गोची झाली, शिंदेची गोची झाली आणि फक्त अजित पवार इथं खुश आहेत असं वाटतं का सध्याच्या सिनेरिओमध्ये?
झाले, नक्कीच झाले. काय असतं माहिती आहे का, तुम्ही एखाद्या गोष्टीची किती किंमत मोजायची हे ठरवायला लागतं. आपण अगदी जुगार खेळतो किंवा जे असतं त्याच्यामध्ये देखील एक बघावं लागतं की आपण याच्यात लावतोय का आणि येणार काय, हे जर तुम्ही बघितलं नाही. आणि आता तुला आता गंमत, उद्धव ठाकरेंना एक उत्तम संधी होती, 2.5 वर्ष ते मुख्य, कदाचित 5 वर्ष राहिले असते, पण जर एक उदात्त आणि खऱ्या अर्थाने विधायक भूमिका असती उद्धव ठाकरेंकडे, त्यांनी काय केलं असतं की त्या 5 वर्षामध्ये इतकं किंवा 2.5 वर्षामध्ये इतकं उत्तम काम केलं असतं की त्यांना हलवणं नंतरच्या काळात लोकांना अवघड झालं असतं. त्यांनी काम चांगलं करून, आणि मी हे आत्ता सांगतो असं नाही, मला आठवतं 23 जानेवारी 2020ला माझा व्हिडिओ तुम्हाला ABP माझाच्या त्या भालेकरने घेतलेला तुम्हाला सापडेल. त्यात मी म्हटलं होतं की असं नाही आहे उद्धव ठाकरेंना अनुभव, मोदींना कुठे अनुभव होता, पण ती संधी मिळाल्याचा मोदींनी इतका फायदा घेतला की ते 3दा गुजरातमध्ये मुख्यमंत्री झाले, 2दा पंतप्रधान झाले. त्या संधीचा फायदा घेतला. तो माणूस त्याच्या आधी नगरसेवक पण नव्हता.
बरोबर.
उद्धव ठाकरे पण होऊ शकतात हे मी तेव्हा सांगितलं, आत्ता सांगतो असं नाही. 23 जानेवारी 2020. तर ती संधी घेण्यापेक्षा आता ह्याला धडा शिकवतो, तुला बघून घेतो. उद्धव ठाकरेंचं सगळं सुडाचा प्रवास म्हणजे अर्णब गोस्वामीला आत टाकतो, आणखी कोणाला हे करतो, त्याला ते करतो, सदावर्तेला दाखवतो, हे जे काय केलं त्याच्याऐवजी विधायक काम केलं असतं की ठीक आहे, मीडियामध्ये एक नंबर एक नंबर एक नंबर करून हा देखावा निर्माण करतायत, पण शेवटी माल गोडाऊनमध्ये पण असावा लागतो ना.
हां.
नुसती जाहिरात करून नाही, जाहिरात तुम्ही केलं अमुक तमुक घ्या, मी दुकानात गेलो तो मालच उपलब्ध नाही, तर त्या जाहिरातीचा उपयोग होत नाही.
बरोबर.
आणि त्यामुळे मला असं वाटतं की जे काय झालं ते सोडून द्या, पण भाजपलाही त्याची किंमत मोजावी लागणार, त्यात पर्याय नाही. आणि ती मोजलेली आहे. लोकसभेला तुम्ही बघाल तर जी उदासीनता मतदानामध्ये दिसली त्याचं कारण आम्ही अजित पवारांच्या पक्षाला मतं कशी द्यायची असं भाजपवाल्यांना होतं. अजितदादांचे जे मतदार होते ते वोट ट्रान्सफर झाले ना,
ट्रान्सफर झाले नाही, जे आपल्या बारामतीत पण दिसलं की म्हणजे जेवढे भाजपला आधीपासून मिळतात तेवढेच यावेळेसही मिळाले, म्हणजे अजित पवार सोबत येऊन काय फायदा झाला नाही.
तेवढे मिळाले, बरोबर झालं.
बरं, आता याच्यातला शेवटचा प्रश्न तुम्हाला मी असा विचारतोय, आता ओव्हरऑल आता राजकारण म्हणजे निवडणुका जवळ आल्यात आता, तर आताच्या परिस्थितीमध्ये हे तिन्ही पक्ष एकत्र लढतील का? तुम्हाला काय वाटतं की परत स्वबळावर लढतील आणि पोस्ट पोल अलायन्स करतील?
तर
कारण की आता एक हे झालं, आणखी तुम्हाला ब्रेक करतो की सध्या बऱ्याच ठिकाणी काय झालं की आता मुळात प्रत्येकाला 100 जागा मिळणं पण मुश्किल आहे सध्याच्या सिनेरिओनुसार, तर पक्ष वाढवण्यासाठी प्रत्येकाने जास्त जागा लढल्या पाहिजेत. मग या सिनेरिओमध्ये काय होईल?
माझा आत्ता जे काय चाललंय त्याच्यावरून अंदाज असा आहे की मला असं वाटतं की शिवसेना म्हणजे शिंदे आणि भाजप एकत्र लढतील, काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्र लढतील, पण त्या आघाडीमध्ये उद्धव ठाकरे राहतील का अखेरपर्यंत, निवडणुकीपर्यंत, याची मला शंका आहे. आणि तशी तिकडे अजितदादा राहतील का याची शंका आहे.
अजितदादांना काय पर्याय, मग कुठं जाणार ते?
काकांकडे.
अजितदादांचे बहुतांश आमदार माझ्या मते परत पवारसाहेबांकडे जातील, परत पवारसाहेबांकडे जातील.
मग अजित
आणि जायचं असेल तर जा, मी संन्यास घेतो, हे अजितदादांनी ऑलरेडी जाहीर केलेलं आहे. मग तो हे पॉलिटिक्समध्ये सिग्नल असतात. अजितदादा जेव्हा म्हणतात की मी 7-8 निवडणुका लढवल्या, आणखीन काय करायचं, म्हणजे मी निवडणूक लढवणार नाही, इथपर्यंत ते आलेले आहेत. कदाचित मुलाला उभा करणं वगैरे ते बघितलं तर ते मी आता राजकीय संन्यास घेतो, हे पूर्वी झालेलं आहे. तुम्हाला आठवत असेल तर 2019च्या निवडणुकीच्या वेळेला पवारसाहेबांच्या नाटक राजीनाम्याचं काय, सॉरी, ईडीच्या ऑफिसमध्ये जाण्याचं नाटक चालू होतं, तेव्हा अचानक अजितदादा not reachable झाले, त्याने आपल्या आमदारकीचा राजीनामा दिला, आठवतो ना सगळा
शेती करायला गेले होते मध्ये एकदा. हो हो.
एकदा पित्त झालं होतं, एकदा शेती करायला गेले होते, असे 2-3 वेळा झाले असं.
प्रकार. हां, एकदा शेती. तर त्यामुळे अजितदादा बाजूला होतील आणि मग थोड्या दिवसांनी परत पवारसाहेबांकडे येतील, असं होऊ शकतं.
काकांसोबत.
Cooling period.
फक्त उद्धव ठाकरेंची आत्ता हालत अशी की त्यांना एक कळलेलं आहे की आपण आता काँग्रेस आणि शरद पवार यांच्यावर विसंबून आहोत, स्वतः स्वबळावर लढणं त्यांना अशक्य आहे. हे उद्धव ठाकरेंना कळलेलं आहे. आणि त्यामुळे मग उद्धव ठाकरे ताबडतोब मुख्यमंत्री आधी जाहीर करा, आधी जाहीर करा, आधी जाहीर करा. म्हणजे काल परवा त्यांनी सांगितलं ना, बुवा जाहीरपणे सांगता येत नसेल तर मग बंद दरवाजा आड, चार भिंती आड, पण त्यालाच तर काँग्रेसवाले घाबरतात.
बंद जरा तरी सांगा,
<laughs>
कारण बंद आत दरवाजा आड झालं की उद्या हे काही मनाचं घालून सांगणार, माझ्या वडिलांना आश्वासन दिलं होतं की काँग्रेसबरोबर आघाडी करून मी शिवसेनेचा मुख्यमंत्री आणेन, असं मी 12 वर्षापूर्वी माझ्या वडिलांना सांगितलं होतं, असंही उद्धव ठाकरे सांगू शकतात.
खरंय.
त्यामुळे बंद दरवाजाआड यांच्याशी बोलायचंच नाही, हे काँग्रेसने राष्ट्रवादीने ठरवलेलं आहे.
हे काँग्रेसने ठरवलं. त्यातला एक शेवटचा प्रश्न आणि मग आपण थांबूयात.
की जसं तुम्ही सगळ्यांचं सांगितलं तर तसंच शिंदेंनी मागच्या वेळेस म्हणजे लोकसभा भाजपसोबत लढली तर त्यावेळेस सीट वाटप जे झालं त्याच्यामध्ये शिंदेंची खूप ओढाताण झाली. बऱ्याच ठिकाणी त्यांना उमेदवार बदलायला लागले, खूप जागा त्यांना हक्काच्या सोडायला लागल्या. तर तशीच अवस्था त्यांची विधानसभेला होऊ शकते का? काही ते त्यांना सन्मानजनक वागणूक मिळू शकते, तुम्हाला काय वाटतं?
म्हणजे म्हणूनच मला असं वाटतं की अजितदादांना बाजूला ठेवून शिवसेना भाजप युती होईल आणि ते जागांचं व्यवस्थित वाटप करतील. समजा ह्यांना 150 त्यांना 130 असंही वाटप होऊ शकतो, तेवढी ओढाताण होणार नाही. फुटण्याच्या वेळेला जेवढा आत्मविश्वास नव्हता तेवढा आता लोकसभा निकालानंतर एकनाथ शिंदेना आत्मविश्वास आलेला आहे. जितका उद्धव ठाकरेंनी आत्मविश्वास गमावला आहे तितका, कारण तुम्ही आकड्यामध्येच बघायचं तर शिवसेनेच्या इतिहासामध्ये शिवसेनेला 16 ते 20% दरम्यान मतं असायची. समजा आपण दरम्यान म्हणजे 16 पण नाही 20 पण नाही 18% मतं. त्या 18% हा शिवसेनेचा जो कोर वोटर होता त्यातली 13.5% मतं एकनाथला मिळालेली. कारण एकनाथला मुस्लिम वोट बँकेची मतं मिळणार नाहीत, दलित रिपब्लिकन गट किंवा काँग्रेस किंवा पुरोगामी अशी मतं एकनाथला मिळणार नाहीत.
बरोबर.
मिळाली तर पूर्वीपार चालत आलेली शिवसेना भाजप युती म्हणून किंवा शिवसेनेचा कोर वोटर 2014 किंवा त्याच्या आगेमागे तुम्ही बघाल तर शिवसेना स्वतंत्र लढली तरी 20% आसपास राहिली आहे. त्यामुळे 18% हा आकडा आपल्याला फायनल करता येतो. आणि त्यातला जो शिवसेनेचा कोर वोटर 13.5% तिकडे गेला असेल तर मग उद्धवकडे 4.5 ते 5% कोर वोटर राहिला. दिसतात 16, 17, 18% मतं दिसतील लोकसभेत, पण त्यातला जो हा साधारण 4-5% मतावर काढला तर तो हा टेम्पररी आहे.
बरोबर. शिफ्ट होऊन आलेला वोटर जो आहे, टेम्पररी वोटर आहे, मोदी नको म्हणून आलेला वोटर आहे जो उद्धव ठाकरेंच्या मागे.
म्हणजे आपण बघ, हा मोदी नको म्हणून आलेला, BJP विरोधी, हिंदुत्व विरोधी. आणि कसं आहे आपण बघतो ना नेहमी एखादा बिझनेसमन असतात ते काय करतात, त्यांना आत्ता काहीतरी करायचं, मग ते चार मित्रांकडून 5-5, 15-15 लाख आपल्या खात्यात दाखवतात आणि बॅलन्स दाखवतात आणि ते कर्ज सँक्शन झालं की ते परत त्याचे त्याचे परत जातात.
हां, बरोबर.
तेव्हा आत्ताची जी लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरेंची मतं आहेत ती त्यांची ओरिजिनल खात्यातला बॅलन्स नाही, तो बॅलन्स 4.5-5% आलेला आहे. त्यामुळे 11-12% जो इतर ठिकाणचा आला आहे तो विधानसभेत टिकण्याची गॅरंटी नाही. आणि त्यामुळे त्यांना काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार यांच्यावरच विसंबून राहावं लागेल. त्यांना फार नखरे नाही करून दाखवू शकत उद्धव ठाकरे. आणि म्हणून ती अगतिकता, आधी जाहीर करा, आधी जाहीर करा, आधी जाहीर करा. नमस्कार, मी bhau torsekar. आज pratipaksha बघणारे खूप झालेत, हिंदीत पण प्रतिवाद बघणारे आहेत, पण माझी सुरुवात यूट्यूबवरची ही ज्या पोस्टमन या यूट्यूब चॅनेलपासून सुरू झाली. आज बऱ्याच म्हणता येईल बऱ्याच वर्षांनी मी परत एकदा पोस्टमनच्या प्रेक्षकांसमोर आलो आहे.
माझे जे चाहते आज असतील, मी त्यांना आग्रह धरीन की ज्यांनी मला यूट्यूबवर आणलं त्या चॅनेलला तुमचं पाठिंबा, आश्रय मिळाला पाहिजे. तेव्हा जरूर मित्रांनो, पोस्टमनला अधिकाधिक समर्थन द्या, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.
तर मित्रांनो, आजचा शो तुम्हाला कसा वाटला, आजचा पॉडकास्ट कसा वाटला हे तुम्ही नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि इथून पुढेही तुम्हाला भाऊंना कुठले प्रश्न विचारायचे असतील, कुठल्या वेगळ्या विषयावरती भाऊंचं तुम्हाला मत जाणून घ्यायचं असेल तर नक्की कमेंट करून सांगा आम्हाला. या व्यतिरिक्त कुठले नवीन विषय हवे असतील, कुठले नवीन वक्ते हवे असतील तर तेही आम्हाला सांगा, त्याचाही आम्ही नक्की सकारात्मक विचार करू. तोपर्यंत धन्यवाद.